येवला शहरात भारत सेवा सरकार विणकर सेवा केंद्र मुंबई यांच्या माध्यमातून राष्ट्रीय विणकर ओळखपत्र मोहीम राबवली. याही प्रक्रिया अंतिम टप्प्यात येऊन कार्ड सातशे पन्नास कार्ड तयार झाले असून या कार्डचे येथील विणकरांना वाटप होत आहे. यासाठी तीन दिवसीय शिबिर सुरू असून उद्घाटन भाजप जिल्हा महामंत्री आनंद शिंदे, भाजप नेते श्रावण जावळे, माजी प्राचार्य दत्ता महाले यांच्या हस्ते झाले. माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, महामंत्री आनंद शिंदे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबविला. शिबिरात लाभार्थींना ऑनलाईन पद्धतीनं अद्ययावत करण्याचं काम या कार्ड वाटप केलं जात आहे. विणकर अध्यक्ष निलेश परदेशी यांनी शासकीय योजनांच्या लाभासाठी कार्डाची स्पष्ट करून दाखवली आहे, विशद केली आहे. गणेश खळेकर यांनी सूत्रसंचालन केलं तर भाजप शहर महामंत्री चैतन धसे यांनी आभार प्रदर्शन केलं. विणकरांचे सर्वेक्षण दर दहा वर्षांनी होते, परंतु तत्कालीन मंत्री भारती पवार यांच्या माध्यमातून भाजप जिल्हा महामंत्री आनंद शिंदे यांनी वंचित विणकरांना लाभ देण्याचे हेतूने तीन वर्षे अगोदर विणकरांचे शिबिर आयोजित करून प्रत्यक्ष कार्ड वाटप मोहीम सुरू केली आहे. राहुल लोणारी, युवराज पाटोळे, दत्ता महाले, श्रावण जावळे यांनी मनोगत व्यक्त केलं. विणकर सेवा केंद्र मुंबईचे परिचर तान्हाजी भोयटे, आकाश डमरेकर यांनी उपस्थित विणकरांना शिबिराचं व ओळखपत्राचं महत्त्व सांगितलं. यावेळी दिनेश परदेशी, अखिल शहा, सचिन खरात, अमोल शिंदे, योगेश व्यवहारे, वीरेंद्र मोहरे, संतोष सासे, विणक विनायक ठाकूर, दीपक गाडे यांसह विणकर बांधव उपस्थित होते.
जून जुलैमध्ये दोन हजार तेवीस जो विणकरांचा सर्वे झाला होता राष्ट्रीय विणकर ओळखपत्राचा, त्याचं आत्ता कार्ड वाटप चालू आहे व पुढंही अजून कोणाला जर ते कार्ड हवे असल्यास त्याची प्रक्रिया मोफत सगळी करून देण्यात येऊ राहिली. ह्या कार्डाचे विणकरांना बऱ्या भरपूर प्रमाणात त्याच्या योजनेला उपयोग होतो. जसं दोनशे युनिट, दहा हजार वार्षिक भत्ता, असं हे सगळं कॅम्प भारतीताई पवार यांच्या माध्यमातून घेण्यात आलं होतं. त्याचे कार्ड वाटप झालेले आहे व नवीन पण कॅम्प चालू आहे. हे सगळं कॅम्प आनंदभाऊ शिंदे व त्यांची टीम करू राहिली. ज्याला कोणाला कार्ड काढायचे असेल त्यांनी मोफतमध्ये ते कार्ड काढून घ्यावे.
केंद्र सरकारच्या मार्फत पहिचान कार्ड ही योजना दोन हजार तेवीस चोवीस या साली राबवण्यात आली होती. या योजनेसाठी माननीय नामदार डॉक्टर भारतीताई पवार, जिल्हाध्यक्ष शंकरअण्णा वाघ तसेच जिल्हा महामंत्री आनंदभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली होती. ते या मोहिमेमध्ये साडेसातशे विणकरांनी आपली नोंदणी केली होती. ते या नोंदणीत जे साडेसातशे विणकर होते त्यापैकी काही विणकरांना केंद्र सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून पहिचान कार्ड हे देण्यात आले. या पहिचान कार्डचा विविध योजनेसाठी लाभ होणार आहेत. त्याच्यात दोनशे युनिट असेल, उत्सव भत्ता असेल, अशा विविध योजनेचा या पहिचान कार्डचा लाभ होणार आहे. तरी विणकरांमध्ये या राबवलेल्या उपक्रमाबद्दल कौतुक होत असून डॉक्टर भारतीताई पवार यांचे विणकरांच्या तर्फे आभार मानण्यात आले.